तर मंडळी तुमका प्रश्न पडलो असतो का मी पाळ बीळ हातात घेऊन काय करतोय, तर तुमका मागच्या वेळी मी व्हिडिओ करून दाखवलेले, तर आमच्याकडे एक अननस लागला, त्या अननसाक भरपूर 10-12 तुरे इलेले. तर आता फायनली अननस मंडळी पिकलेला असा. तर कशा प्रकारे पिकलो आणि त्याका एक सुंदर असो केशरी पिवळो कलर असो इलेलो हा. तर आता आपण काढून ठेवूया, नाही तर मुंगळे विंगळे पक्षी विक्षी त्याका खराब करू शकतो. उन्हात काय होणार नाही अननसाक. तर चला जाऊया. या बघू शकताय मंडळी कशा प्रकारे पिकला आता. हे बघा कशा प्रकारे पिकला आता बघू शकता. आणि तुरे बघा का किती आहेत ते दाखवून अशा प्रकारे. तर मंडळी बघू शकता या कशा प्रकारे पिकला, कारण जास्त वजन असल्यामुळे या बघा असं सोडला का खालते पडतात आता. आणि हे तुरे बघा किती तुरे असत ते बघू शकता. आता आपण तोडूया.
तू खाली खाली तोड खाली. हा हा चल.
अजून खाली मार.
देवा वरच्या काय ते पुरा गावते तुम्ही.
हे तडे
बाहेर घे, बाहेर घे, तोडत राव. बाहेर लागतो काटे. ते काय येत असतं बघ.
हड्याड पाळ हाड.
ऊन बघा कितके आणि अननस बघा भरपूर जड हा, मला ते 5 किलो तरी वजन असू शकतं, एवढा जड आहे बघा.
या गावठी आहे, गावठी आपल्या गावठी.
gavathi ananas आपल्या परड्यात लागलेला. आणि मागच्या वेळी पण आपण शॉर्ट व्हिडिओ केलो, हे लॉंग व्हिडिओ तुमका थोडक्यात करून दाखवतोय कशा प्रकारे होता. तर बघा तुरे बघा किती होते बघा, 1 2 3 4 5 6 तुरे खालते आणि वर ते हे पण तुरे काढून लावू शकता. हे पण 4-5 तुरे असत, टोटल 10-12 तुरे तरी असत होते का बघू शकता. आणि कशा प्रकारे कलर झाला होतो.
वास येता मरे.
मी काढून आणले, आता ही तोडूचे प्रयत्न कर, तोडता आई. असे हे तोडून ना लायले ना उंच जागेवर, ह्या पणस परत त्याका अशा प्रकारे अननस धरतात तीच. आता बघा थंय आता लायलेला आता झाड, त्याका परत लागताला काय माहीत नाही, पण हे बघा आता अशी करून हळूहळू ही काढूची लागतली. बघा ही एक एक करून आता आई काढता अननस, अननसाचे हे तुरे
फुकट घालायचं. फुकट घालायचा. ते राहा बघ.
एका बरं तुका रुंद चांगला.
बघू शकताय तुम्ही. असे एक एक करून हे लावू शकतो एकदम मुळापासून तोड. मग हे अननस तोड खापायचीत.
हे आमची आई गावठी आहे.
फोडून नाही काढू शकत ना.
रोज लागते लाव, लाईन लाव, लाईन लाव.
बघू शकताय मंडळी किती तुरे झाले आहेत ते बघा.
गावठी.
बघा
थोडा बोलतो परत मोठा.
7-8, 1 2 3 4 7-8 तरी तुरे खालते होते.
होय.
हे बघ 1 2 3 4 5 6 7 8.
ते लावून झालं ना. हो बरं.
हे बघा
हा.
कशा प्रकारे तुरे होते तो. हा आता
ह्या रे काय?
हो, पुरतो ती.
या कापू.
हा.
नको, असा नाही.
थांब, आता काय करतो?
असा नाही.
थोडी लहान आहे.
होय, 100 रुपये किंमत आहे हो, मुंगळे लागणार.
100 रुपयापेक्षा जास्त.
हा, जास्त आहे, मोठा आहे मग.
होय तर मुंगळे लागतले. होय.
अशा प्रकारे तोडला जाता.
विजय मुंबई विजय कडे.
ह्या सुद्धा एकदम लावा या बाबा. कसा आता
हे त्याच्यात अननस होता तुटला.
विजय मुंबई आहे.
अननसा खापायलाय ती मम्मी. मंडळी, बघू शकता कशा प्रकारे हा.
मुंबई झाला.
आता वरते येतपर्यंत येईल ना, तर आपण अननसच होता. जरा आंबट हा, पण अजून त्याका 2-4 दिवस जातले पिकाक. बघू शकता अशा प्रकारे झालेला असा तुम्ही. आणि RCB की ट्रॉफी.
हा?
मंडळीनो, हे बघा अशा प्रकारे होत आता. बघू शकताय तुम्ही कितके तुरे कसं पहिल्यांदाच असा मी अननस आमच्या परड्यात बघलंय आणि कदाचित असा बघू काही नसतले मी दुकानात. तर मंडळी, ऊन बघा, भरपूर ऊन असा आणि ह्या जागेवर आता अननस होता.
एका जागेवर
आणि व्हिडिओ तुमका आवडला असत तर असा अननस तुम्ही कधी बघितला असा तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आता तुरी आम्ही लायतलो. व्हिडिओ खूप लाँग होतलो, थोडक्यात तुमका दाखवच्यासाठी मागच्या वेळी म्हटलेलं आहे पिकलेला म्हणा, त्याच्यासाठी मी म्हटलं ह्यो व्हिडिओ करूया. आणि व्हिडिओ तुमका जर आवडला असतो तर Konkancha Manish YouTube channel नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.